नमस्कार, आपण आलेलो आहोत माजलगाव शहर ग्रामीण या पोलीस कॉलनीमध्ये. आज आपण या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक सूर्यतळ साहेब आणि माननीय पोलीस निरीक्षक कोळी साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करणार आहोत.
मी लोकनेते सुंदररावजी सोळंके नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित माजलगाव यांच्या वतीनं हे वृक्षारोपण करत आहेत. या संस्थेच्या चेअरमन सौ.मंगलाताई प्रकाशराव सोळंके यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काही वृक्षारोपण या ठिकाणी केलं होतं.
लोकनेते सुंदररावजी सोळंके यांच्या पतसंस्थेनिमित्त तर्फे तसेच माजलगाव शहर पोलीस स्टेशन व माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्षारोपणाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला माहीत आहे की झाडाचं किती महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे. ही संस्था जी अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्य करीत आहे, त्याबद्दल मी या संस्थेचे खूप खूप अभिनंदन करतो.
PI कोळी साहेब व सूर्यतळ साहेबांना विनंती करतो व बँक अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की आपण वृक्षारोपणास सुरुवात करावी.
पाणी हे मग.
सर बसा ना, इथे इथे बसा. हां, बसा.
फोटो काढून घे, फोटो.
हां, नाही.
नमस्कार. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी शेकडो वर्षापूर्वी आपल्या अभंगवाणीतून पूर्ण जगाला संदेश दिला व वृक्षाचे फायदे काय आणि तोटे काय, वृक्ष का लावावे, त्याचं संगोपन का करावं, हे त्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि आज जर आपण बघायला गेलो तर वृक्षाचा व काँक्रिटीकरणामुळं एवढा ऱ्हास होत चाललेला आहे की झाडं तोडं, वृक्ष तोड यामुळं आपल्याला विविध समस्यांना सामोरे जावं लागत आहे. यापूर्वी लोकनेते सुंदररावजी सोळंके नागरिक सहकारी पतसंस्था चे चेअरमन यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम छोटाखानी त्यावेळेस केला होता आणि त्या संकल्पनेतून पुढं पुन्हा मोठा कार्यक्रम घ्यावा अशी सगळ्यांची इच्छा होती. त्यामुळं आज आपण हे वृक्ष लागवड करत आहोत. याच्यामध्ये आपण चिंच, जांभूळ आणि पेरू हे झाडं लावणार आहोत आणि काही लावले आहेत. यातून आपल्याला काही 4-5 वर्षामध्ये आपल्या बालगोपाळांना हे सगळे याच्यातले फळं खायला मिळणार आहेत. झाडांचा फायदा जर बघायला गेलं तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर आपण ज्यावेळेस फिरायला जातो तर आपल्याला स्वच्छ असा ऑक्सिजन भेटतो. अन्न वस्त्र निवारानंतर महत्त्वाचे घटक असेल तो म्हणजे आपला ऑक्सिजन आहे.
मोबाईल.
ज्या ठिकाणी झाडं जास्त त्या ठिकाणी पाणी जास्त, आणि ज्या ठिकाणी पाणी जास्त त्या ठिकाणी अन्नधान्य जास्त, ज्या ठिकाणी अन्नधान्य जास्त त्या ठिकाणी सर्व सुजलाम सुफलाम आपल्याला बघायला भेटतं.
मोबाईल जरा
पण आज मी पहिल्यांदा म्हटलं की वृक्षकरण तोडून कॉन्क्रिटीकरण होतंय, मोठमोठे डेव्हलपमेंटच्या नावाखाली झाडं तोडल्या जात आहे, त्यामुळे आपल्याला समस्या बघायला भेटत आहे, पुराची समस्या आपल्याला जाणवत आहे. तर त्यामुळे लोकबिरादरी प्रकल्पाची एक चार ओळी तुम्हाला मी सांगतो. हा नाश थांबवा भूमातेचे तन्मन जळते आहे, हा नाश थांबवा भूमातेचे तन्मन जळते आहे, ही वसुंधरा लोकसंख्येच्या भाराने रडते आहे. ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, ही मधुर फुले पुरवती रे जीव तुझा जगवाया. ही कुठार झाडावरती नाही तुझवर पडते आहे, ही कुठार झाडावरती नाही तुझवर पडते आहे, ही वसुंधरा लोकसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा लोकसंख्येच्या भाराने रडते आहे. याच संदेश घेऊन आपण आपल्या मुलांना, आपल्या परिसरातल्या लोकांना झाडाबद्दलचं जनजागृती करावी ही सर्वांना इच्छा. नमस्कार.
आज या ठिकाणी ठरल्याप्रमाणे आदरणीय वहिनीच्या वाढदिवसानिमित्त आपण पोलीस कॉलनीमध्ये वृक्षारोपण करण्याचं ठरवलं होतं आणि त्याचा उर्वरित भाग आज आपण या ठिकाणी 100 झाडे लावतोय. यावर्षी पाऊस काळ पण चांगला आहे आणि हे निश्चितच एक चांगलं प्रतीक आहे की जे आपण झाडं लावतोय आणि ते झाडं जगवणं देखील तेवढंच गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं पर्यावरणाचा ऱ्हास वगैरे कमी होणार आहे. तर आम्ही तर आता या ठिकाणी हा संकल्प केलेलाच आहे. त्याचं एक दुसरं पाऊल म्हणून आम्ही यावर्षी आज जात आहे 100 झाडे या ठिकाणी लावलेले आहेत.
त्या निमित्ताने आम्ही संकल्पना केली की आपण असे बऱ्याच संस्थेला झाडं देऊन तिथं झाडं लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या निमित्ताने पर्यावरणासाठी सुद्धा त्याची मदत होईल एवढंच.
लोकनेते सुंदररावजी सोळंके नागरिक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन यांच्या वाढदिवसानिमित्त आपण 7 जुलै रोजी या ठिकाणी पोलीस कॉलनी ग्रामीण येथे वृक्षारोपण केले होते. त्याचाच उर्वरित राहिलेला जो भाग होता तो आज आपण या ठिकाणी पूर्ण करत आहोत. तर पूर्ण शहराला या ठिकाणी अनेक प्रदूषणानं हे केलेलं आहे, विळखा पडलेला आहे.
विळखा पडलेला आहे.
तो विळखा काढण्यासाठी आम्ही लोकनेते सुंदररावजी सोळंके नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचा निर्धार केलेला आहे. हा एक सामाजिक उपक्रम आणि आम्ही समाजाचं काही देणं लागतो या उद्देशानं हा वृक्षारोपण कार्यक्रम आम्ही अखंडित चालू ठेवणार आहोत.
पोलीस कॉलनीमध्ये ज्यावेळेस ओपनिंग झाली, पोलीस कॉलनीमध्ये एकही झाड दिसत नव्हतं. 2017 ते आजपर्यंत थोडे थोडे झाड करता करता आता थोडेफार झाडं दिसायला लागलेत. परंतु आम्ही आमचे वृक्षप्रेमी नागरे सर हे नेहमी झाडं लावा झाडे जगवा असे सांगतात. त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी लोकनेते सुंदररावजी सोळंके पतसंस्थेचे कर्मचारी स्टाफ, अधिकारी स्टाफ यांना सांगून त्यांच्या संकल्पनेतून इथं सौ मंगलताई प्रकाश सोळंके यांच्या वाढदिवसानिमित्त 100 झाडे लावण्याचा संकल्प केला होता, तो आज तो त्यांनी पूर्ण केला आहे. आज त्या निमित्ताने झाडं लावत आहोत.
जसं की गुरुकुल सर म्हणले की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, हे जसं आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, याला आपल्याला फार मोठी पार्श्वभूमी आहे. इतिहासामध्ये फार प्राचीन पार्श्वभूमी आहे, संतांची भूमी आहे महाराष्ट्र. आपण जसं यांनी संकल्प केला, आमच्या पोलीस हे सतत सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. आम्ही कुठेही वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध काम करायला एक पाऊल पुढे असतो. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्याकरिता आपल्याला वृक्ष लागवड करणे ही आवश्यक आहे. तसंच आमचे पोलीस हवालदार नागरे आणि त्यांच्या संकल्पनेतून आणि सुंदररावजी सोळंके पतसंस्थेचे जे अधिकारी वर्ग आहे त्यांच्या संकल्पनेतून हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज पोलीस कॉलनीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. माझं सगळ्यांना एक असं आव्हान असेल की पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता आपण जास्तीत जास्त वृक्षारोपण करायला पाहिजे. इतर कुठलेही उपक्रम किंवा अनावश्यक खर्च टाळून वृक्षारोपण जर केलं तर आपल्या येणाऱ्या भविष्यातील पिढ्यांकरिता एक आपण चांगलं पर्यावरण देऊ शकू. आणि आपण सर्वजण इथे हजर झालात, वृक्षारोपणाचा एवढा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. पोलीस ठाणे माजलगाव ग्रामीण व शहर पोलीस ठाण्याकडून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. सरनी खूप असा सुंदर संदेश दिलेला आहे. तरुण मित्रांनो, तुम्ही वाढदिवस हे कुठे रोडला उभा राहून केक कापून साजरे करण्यापेक्षा एक झाड लावा एखाद्याला किंवा गोरगरिबांना एखादी अन्नधान्य पुरवठा करा, जेणेकरून ते इतरांना फायदा होईल आणि त्याला बी जगण्याचं साधन मिळेल की आपल्यालाही अन्न मिळेल आणि झाडामुळे तर सगळ्याला ऑक्सिजन, त्याशिवाय आपण जगू शकत नाहीत. अशा या झाडाचं वृक्षारोपण आपण एक एक वाढदिवसाला कमीत कमी एक दरवर्षी जर झाड लावलं तर आपल्या नावाने कमीत कमी मृत्यूपर्यंत आपल्याला एक झाड कमी कामाला येईल. तरी सर्व टीमचे मी आपल्या झाडे लावा झाडे जगवा या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद म्हणतो, अभिनंदन करतो. तरी हा व्हिडिओ आपला लाईक करा आणि शेअर करा.